धनंजय पाटील जे पोलीस निरीक्षक, तर त्यांचं मला पत्र आलेलं तीन तारखेला. तर आरोग्य केंद्राने जे तपास त्यांनी जे माझी बी पी वगैरे घेतली होती, तर त्याच्या आधारावर तर त्यांचं मत असं होतं की मी वैद्यकीयदृष्ट्या उपोषण करू शकत नाही, म्हणजे माझी तब्येत खालावलेली, म्हणजे डॉक्टर चोवीस तास इथं राहत नाही, ॲम्ब्युलन्स राहत नाही आणि माझी तब्येत खालावली असं ते म्हणतात. बरोबर मॅडम, मला एकच विनंती करायची आहे, माझ्या जीवाला धोका आहे आणि आज बारा दिवस झाले आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, तहसील साहेब माझ्यापर्यंत पोहोचलेले नाही. आमदार साहेब, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री माझ्यापर्यंत पोहोचलेले नाही. आणि पोहोचलेले तर नाही तर धुळे जिल्ह्याच्या आयुक्तांच्या मार्फत राज्याचे आयुक्तांनी, युवा कौशल्य जे आयुक्त आहेत तर ते म्हणतात आम्ही अकरा महिन्याच्या नंतर प्रशिक्षणमध्ये वाढ करू शकत नाही. आम्हाला मान्य आहे, परंतु आम्ही प्रशिक्षणामध्ये वाढ काम काम चांगलं आहे आणि तुमची स्वतःची इच्छा असली तर तुम्हाला त्याच आस्थापनावर काम परमनंट देऊ शकतो. असं चार पॉईंट पाच जी आर आहे पत्रामध्ये. त्यानंतर वस्ती शाळामध्ये बारावी आणि पदवीधर तरुणांना जो रोजगार भेटणार तो रोजगार आम्हाला मिळेल हा आमचा दावा आहे. आमचं मायबाप शासन आहे आणि शासन जर आमचा मायबाप असेल तर शासनाला विनंती एकच आहे, रोजगार उपलब्ध करून देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. जर एखादा सहा दिवसाचा जरी शेळी पालन, मेंढी पालन असं काही प्रशिक्षण दिलं तर त्याला सुद्धा शेळ्या मेंढ्या द्याव्या लागतात. मी माझ्यासोबत माझ्या महाराष्ट्रातील तरुण सर्व धर्म समभाव माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भाऊंनी अकरा महिने म्हणजे तीनशे चौतीस दिवस रेग्युलर प्रशिक्षण घेतलं. मी वर्ग शिक्षक म्हणून इयत्ता तिसरीचा वर्ग, मुख्याध्यापकांचा वर्ग मी सांभाळतो. त्याच्यावर मुख्य मॅडम माझ्याकडे सर्व पुरावा आहे. मी आज अन्न बारा दिवसापासून सोडलं. मी दे देशातला नसून जगातला पहिला तरुण आहे. मी माझा मो छोटासा दहा वर्षाचा मुलगा, बायको, चौदा वर्षाची मुलगी, माझी आई, पाच कुटुंब मी इथं बारा दिवसापासून बसलेलो. माझ्यासोबत गोरगरिबांच्या मुलं इथं बसलेल्या.
मला असं म्हणायचं, शासनाने दिलेला शब्द जो तो पण पाडा आणि जे इथं बसलेले आहेत चोवीस तास त्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल याच्यासाठी मी शासनाला भीक मागतो तुमच्या मार्फत. आणि तो पण विषय असा आहे की जर या शासनाला कसं रोजगार द्यावा ही एकच विनंती करतो. तर ती विनंती म्हणजे शासन आम्हाला कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क म्हणजे वस्ती शाळा किंवा आमच्या आतापर्यंत ज्यांनी ज्याला ज्याला नोकरी दिली त्याच्या आधारावर देऊ शकतो. आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, आता आम्हाला प्रशिक्षित बेरोजगार करू नये. सुशिक्षित तरुणांना रोजगार दिला जातो तर आम्ही सुशिक्षित पण आणि प्रशिक्षित पण आहोत. आम्हाला रोजगार ती शासन देऊ शकतो, आमचा हक्क आहे. मग समानतेचा हक्क. त्यानंतर कलम सोळा म्हणतो सार्वजनिक रोजगाराची संधी. कलम एकोणावीस अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे मॅडम आम्हाला. कलम एकोणावीस बी म्हणते शांततामय एकत्र येण्याचा आम्हाला अधिकार आहे. आम्ही शांततेत इथं बारा दिवसापासून बसलोय. आणि कलम एकोणावीस जी म्हणते व्यवसाय स्वातंत्र्य आहे मॅडम आम्हाला. कलम एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य आहे आम्हाला, आम्हाला पण जीवन जगू द्या. आणि कलम एकवीस ए म्हणतो आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. जर आमच्या एखादाचं तांत्रिक शिक्षणामध्ये जर अडचण असली तर त्याचं शिक्षण जसं पोस्टाद्वारे तुम्ही तांडावाडी वस्तीतले तरुण होते त्यांचं पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन त्यांना शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत घेतलं. आम्ही तर आम्ही त्या जिल्हा परिषदच जन्माला आलो ना. तीनशे चौतीस दिवस एकोणीसशे सत्तेचाळीसचा कामगार कायदा मध्ये आम्ही बसलो. त्याच्यानंतर कलम तेवीस असे म्हणते मॅडम, बळजबरी मजुरी विरुद्ध बंदी. शासन आम्हाला बळजबरी घरी पाठवू शकत नाही, कारण शासनाला रोजगार उपलब्ध करून द्यावा लागतो. आणि शासन बारा दिवस झाले तरी माझ्याकडे डोळे लावून बसलेला आहे मॅडम. तुमच्या मार्फत आम्ही शासनाकडे भीक मागतोय ती पण रोजगाराची. त्यानंतर कलम एकोणचाळीस आणि एक्केचाळीस असं म्हणायचंय, राज्याचे धोरणात्मक तत्व समान कामास समान वेतन व रोजगाराची हमी. आम्ही मी स्वतः मुख्याध्यापकांचा वर्ग सांभाळतो आणि त्यांचं नाव आणि माझं नाव एका कॅटलॉगवरती, ते म्हणजे विद्यार्थी हजेरीवर. सर्व गोष्टी आमच्याकडे पुरावा आहेत. आम्हाला स्टेट बँकेत शासनाने दहा हजार रुपये मानधन दिलेलं आहे आणि चार पॉईंट पाच जी आरनुसार शासनाने सांगितलं योग्य काम केलं आणि आम्हाला इच्छा असली तर आम्हाला तो आस्थापनावर नोकरी मिळेल. आम्हाला का मिळत नाही हीच चिंताजनक गोष्ट आहे मॅडम. मॅडम माझं स्वतःचं कार्य तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही माझ्या गावातले तलाठी. मॅडम मी एक लाख पंचवीस हजार पाचशे पेक्षा जास्त गोरगरिबांचा आरोग्याचे प्रश्न सोडवले आणि एवढं करून सुद्धा जर मलाच आरोग्य सेवा मिळत नसेल ही शोकांतिका आहे. या देशातला पहिला तरुण आहे, वयातल्या चौतीसाव्या वर्षी परिवाराला घेऊन इथं बसलोय मॅडम. तर मी फक्त माझ्या आरोग्याची काळजी घ्या एवढीच भीक मागतोय आणि माझ्या तरुण पिढीला रोजगार उपलब्ध द्या. जर हा तरुण पिढीला रोजगार उपलब्ध झाला नाही तर माझ्या बांधवांनी सांगितलं की आम्ही काय करणार आहे, काय करणार माझं मला जर नाही झालं तर ते काय म्हणतात, रस्त्यावरती
रास्ता रोको आंदोलन आनंदखेडा.
कुठं करणार? आनंद केला. म्हणजे माझ्या तब्येतीला जर काही बरं वाईट होण्याच्या भीती वाटते त्यांना आणि शासन लक्ष देत नाही, म्हणून तुम्ही काय करणार आहेत? जोरात बोला ना. आणि याला जबाबदार प्रशासन, शासन, राज्य आणि केंद्र सरकार आहे. म्हणून मला विनंती आहे, तुम्ही त्यांना रस्ता रोको करवण्यापेक्षा शासनाने रोजगार देण्याचा विचार करावा. जर आणि जर आम्हाला एकोणावीस कलम कलम क्रमांक एकोणीस ए, बी आणि जी आम्हाला स्वातंत्र्य आहे. आमच्यावर बळजबरी गुन्हा दाखल करून जर पोलिसांनी केला तर याचा परिणाम त्यांना माहिती बाबासाहेबांची ताकद काय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना आमच्यासाठी पण, शासनासाठी पण, संपूर्ण देशासाठी समान केलेली. मॅडम, आम्ही म्हणतो जर आमच्याकडे एवढे सर्व पुरावा कागदोपत्री आहेत, तुम्हाला सांगतो, इंग्रजांनी दीडशे वर्ष आमच्या आपल्या देशावर राज्य केलं. इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आपल्या महापुरुषांनी आंदोलन उपोषण केले, आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं एकोणीसशे सत्तेचाळीस, बरोबर आहे. मग ती कलम आम्हाला पण लागू होतो. जर जरांगे साहेब एका जातीसाठी आरक्षणाचा मुद्दा घेतात, मराठा समाजासाठी एका जातीसाठी जर ते उपोषण करत असतील, त्याच्या उशाला आणि पायथ्याला आमदार, खासदार, मंत्री, प्रशासकीय अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार सर्व त्याच्या आजूबाजूला बसतात मॅडम. त्यांना एक न्याय आणि मला दुसरा न्याय का? मी ते ती एकाच जातीसाठी बसतायत. अभिलाल देवरे मराठा समाजाला पण नोकरी मागतोय, मागतोय का? तुम्ही मराठा समाजाचे आहेत म्हणजे तुमच्या त्यांच्यासाठी सुद्धा मी मागतोय. आणि सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई. मी सर्व बाईंसाठी मागतोय मॅडम. माझ्यावर एवढा अन्याय का? कलेक्टर का माझी दखल घेत नाही? तहसील माझी का दखल घेत नाही? प्रांत माझी दखल का घेत नाही? आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रमंत्री म्हणजे जे प्रधानमंत्री आहेत, राष्ट्रपती माझी दखल का घेत नाही मॅडम? माझ्यावर अन्याय होतोय, माझ्या तरुण पिढीवर अन्याय होतोय, एवढीच विनंती करतो. जर मला या उद्यापर्यंत चांगला निकाल लागला नाही तर उद्या आमचा रस्ता रोको आणि याला जबाबदार कोण? शासन. आणि माझ्या जीवाला जर काही त्रास झाला तर प्रशासन, स्थानिक प्रशासनापासून राज्य आणि केंद्र शासन जबाबदार राहील मॅडम. हे पत्र तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीपर्यंत पाठवावं कलेक्टर साहेबांच्या मार्फत, एवढीच विनंती करतो आणि इथंच
अभिलाल दादा तुम आगे बढ़ो, अभिलाल दादा तुम आगे बढ़ो. संविधान, संविधान.
चालेल मॅडम. तुम्ही आमच्या बहीण आहेत मॅडम आणि भावाची भावाची मागणी पूर्ण करा मॅडम.
हो सर, मी वेळोवेळी रिपोर्ट करतेच आहे. हो सर, नक्कीच कलेक्टरांपर्यंत.
आणि डॉक्टरांना चोवीस तास आणि आमच्या नोकरीचं.
हो हो.